मित्रांनो, महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, निजामशाहीची राजधानी कोणती? निजामशाहीची राजधानी आहे अहिल्यानगर. आता हे अहिल्यानगर अहमदनगरचे नवीन नाव आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. अहिल्यानगर हे महाराष्ट्रातील सर्वात मोठा क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं. सर्वाधिक साखर कारखाने याच जिल्ह्यामध्ये आहे. साखरेचं उत्पादन सर्वाधिक याच जिल्ह्यामध्ये होतो. आपल्याला पुन्हा एक लक्षात ठेवायचं, या जिल्ह्यामध्ये जास्त विहिरी आहेत. पुन्हा लक्षात ठेवायचं आहे बघा, नाशिक नाशिक या जिल्ह्यामध्ये द्राक्ष भरपूर प्रमाणामध्ये जे काही द्राक्ष घेतली जातात, द्राक्षासाठी प्रसिद्ध आहे. अगला प्रश्न, प्रश्न है दोन, आदिलशाहीची राजधानी कोणती? तर बघा, आदिलशाहीची राजधानी आहे विजापूर, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. अगला प्रश्न, शिवरायांचे समाधीस्थळ कोणते? तर आपल्या शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे शिवनेरी किल्ल्यावर, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. परंतु त्यांची समाधीस्थळ सांगितलेलं आहे, तर रायगड या ठिकाणी शिवाजी महाराज यांचे समाधीस्थळ आहे. चला पुढे, पुढील प्रश्न आहे, तुकाराम महाराजांचे जन्म ठिकाण कोणते? तर तुकाराम महाराजांचे जन्म ठिकाण आहे देहू. पुढील प्रश्न आहे बघा, जिजामातेचे जन्म ठिकाण कोणते? जिजामातेचे जन्म ठिकाण आहे सिंदखेड राजा, हे आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. आता मागाशी या रायगड बाबतीत बघितलं, शिवाजी महाराजांची समाधी आहे रायगड या ठिकाणी. जिजामाता शिवाजी मा शिवाजींची शिवाजी महाराजांची माता होते, हे आपल्याला माहिती असेल. तर यांचं माहेर सिंदखेड राजा. पुढील प्रश्न, हिमरू शालीसाठी महाराष्ट्रात प्रसिद्ध ठिकाण कोणते? तर बघा, हिमरू शालीसाठी प्रसिद्ध ठिकाण आहे छत्रपती संभाजीनगर. आता हे जे औरंगाबाद जिल्हा आहे याचं नवीन नाव आहे छत्रपती संभाजीनगर. पूर्वी होतं बघा खडकी, खडकीपासून झालं औरंगाबाद, औरंगाबादपासून छत्रपती संभाजीनगर. आता पितळखोरे सर्वात प्राचीन लेणी, आता पितळखोरे याच ठिकाणी आहे. वेरूळ याच ठिकाणी. बावन्न दरवाजाचे शहर म्हणून आपण या जिल्ह्याला ओळखतो. तुम्हाला माहिती आहे का, प्रशासकीय विभागामध्ये सर्वाधिक जिल्हे असणारा हाच आहे बघा. पुन्हा आठवा काय आहे यामध्ये विशेष, सीताफळ इथे प्रसिद्ध आहे बघा सीताफळसाठी. पुन्हा आठवा काय आहे इथे, पुन्हा आठवण्याचा प्रयत्न करा.
चला पुढे. पुढील प्रश्न आहे, हा प्रश्न खूप वेळेस एक्झाममध्ये आलेला आहे. रंगीत लाकडी खेळण्यासाठी महाराष्ट्रातील प्रसिद्ध ठिकाण कोणते सांगा. तर सावंतवाडी हे ठिकाण आहे रंगीत लाकडी खेळण्यासाठी प्रसिद्ध ठिकाण. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील कमी जंगले असणारा विभाग कोणता? कमी जंगले आहेत बघा आपल्या मराठवाड्यामध्ये. चला पुढे. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील प्रमुख कुस्ती केंद्र कोणते? कुस्तीसाठी आपण प्रसिद्ध आहे बघा हा जिल्हा, गुळासाठी प्रसिद्ध आहे हा जिल्हा. यवतमाळ या जिल्ह्यामध्ये एकूण सोळा तालुके आहेत, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. लोणार सरोवर बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. लोणार सरोवर उल्कापातामुळे निर्माण झालेला लोणार सरोवर बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आहे. तर महाराष्ट्रातील प्रमुख कुस्ती केंद्र आहे कोल्हापूर या जिल्ह्यात. चला पुढे. जायकवाडी धरणाचे दुसरे नाव काय आहे? जायकवाडी धरण स्वतः एक नाव आहे, परंतु याचं दुसरं नाव काय तर नाथसागर. नाथसागर हे त्याचं दुसरं नाव आहे. पुढील प्रश्न, कोयना धरणाचे दुसरे नाव काय? बघा दुसरे नाव यावरती प्रश्न येत आहे, म्हणून मी जाणून बुजून हा प्रश्न घेतलेला आहे. कोयना धरणाचे दुसरे नाव काय तर शिवाजी सागर हे कोयना धरणाचे दुसरे नाव आहे. पुढील प्रश्न, प्रसिद्ध अंबाबाई मंदिर कोठे आहे? कोल्हापूर या ठिकाणी प्रसिद्ध अंबाबाई मंदिर आहे. बघा केरळ, केरळ या राज्याचे आता नवीन नाव होणार आहे केरळम. केरळम, केरळम सेम राहणार आहे, फक्त लास्टमध्ये म येणार आहे बघा. ठीक आहे. फतेपूर सिक्री या ठिकाणी बुलंद दरवाजा बांधण्यात आलेला आहे बघा. जयपूर, जयपूर हे दिसते, याला पिंक सिटी म्हणून आपण ओळखतो. जयपूर राजस्थान या राज्याची राजधानी आहे आणि राजस्थान हा राज्य क्षेत्रफळाने सर्वात मोठं राज्य आहे आपल्या भारतातला. पुढचा प्रश्न, तुळजाभवानी मंदिर कोठे आहे? तुळजापूर या ठिकाणी तुळजाभवानी मंदिर आहे. साईबाबा मंदिर कोठे आहे? शिर्डी. गजानन महाराज मंदिर कोठे आहे? तर शेगाव या ठिकाणी. नांदेड, आता हे नांदेड या जिल्ह्यामध्ये एकूण सोळा तालुके आहेत, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. हे जे ऑप्शन असतात ना यापैकी आपल्याला थोडं तरी यायला पाहिजे. आता जालना जिल्हा संत्र्यासाठी प्रसिद्ध आहे जालना जिल्हा, बी बियाण्यासाठी प्रसिद्ध आहे जालना जिल्हा. श्री स्वामी समर्थ मंदिर कोठे आहे? अक्कलकोटा.
चला मग पुढचे प्रश्न. महाराष्ट्राचा राज्य दिन कधी साजरा केला जातो? आता हे आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्राचा राज्य दिवस आपण एक मेला साजरा करतो. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे कळसुबाई हे शिखर. दोन नंबरला कोणतं? साल्हेर. तिसरा प्रश्न आहे, महाराष्ट्राची पश्चिम सीमा कोणत्या समुद्राला लागून आहे? तर पश्चिम सीमा आहे अरबी समुद्राला लागून. चला पुढे. चार नंबरचा प्रश्न आहे, गोदावरी नदीचा उगम कोठे होतो? महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी आहे बघा ही त्र्यंबकेश्वर. आता हे जे त्र्यंबकेश्वर दिसतंय हे एक ज्योतिर्लिंग आहे. महाराष्ट्रात पाच ज्योतिर्लिंग आहे, भारतात एकूण बारा ज्योतिर्लिंग आहे. हे आपल्या सर्वांना लक्षात ठेवायचं आहे. जिल्हा कोणता? तर नाशिक हा जिल्हा, त्र्यंबकेश्वर हे ठिकाण. पुढील प्रश्न पाच नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा क्षेत्रफळानुसार कोणता? अहमदनगर, मागाशी बघितलं. सहा नंबरचा प्रश्न आहे, कोकण किनारपट्टी किती जिल्ह्यात पसरलेली आहे? तर कोकण ही जी किनारपट्टी आहे ती एकूण सहा जिल्ह्यामध्ये पसरलेली आहे. सात नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, तापी नदी कोणत्या दिशेने वाहते? तर तापी ही नदी पूर्वाकडून पश्चिमेकडे वाहते. डायरेक्शन सांगितलेली आहे, तर पूर्वकडून पश्चिमेकडे. आठ नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकसंख्या असलेले शहर कोणते? सर्वाधिक लोकसंख्या असलेले शहर सांगितलेलं आहे तर मुंबई. सर्वाधिक लोकसंख्या असलेले राज्य सांगितलं तर यू पी, उत्तर प्रदेश यामध्ये सर्वाधिक लोकसंख्या आहे. नऊ नंबरचा आहे, दख्खन पठाराचा मोठा भाग कोणत्या राज्यात आहे? तर आपल्याच महाराष्ट्रामध्ये दख्खन पठाराचा मोठा भाग आहे बघा, महाराष्ट्र या राज्यामध्ये. आता राजस्थान हा राज्य क्षेत्रफळाने सर्वात मोठं राज्य आहे. आपल्या भारताला सर्वाधिक किनारा लाभलेला आहे. समुद्र किनारा सर्वाधिक लाभलेला आहे गुजरात या राज्याला. गुजरात राज्याची राजधानी काय? जर तुला असा प्रश्न आला तर गांधीनगर. दहा नंबरचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणती नदी बंगालच्या उपसागरात मिळते? तर गोदावरी ही नदी बंगालच्या उपसागरामध्ये मिळते. अकरा नंबरचा प्रश्न, सह्याद्री पर्वतरांगेला दुसरे नाव काय आहे? पश्चिम घाट म्हणून आपण ओळखतो. बघा, सर्वात प्राचीन पर्वत आहे अरवली हा पर्वत सर्वात प्राचीन. आता सातपुडा पर्वतरांगा आपल्या भारतात सॉरी आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणत्या दिशेला आहे? तर सातपुडा ही पर्वतरांग आपल्या महाराष्ट्राच्या उत्तर दिशेला आहे.
बारा नंबरचा प्रश्न, महाराष्ट्रात सर्वाधिक पर्जन्यमान कोणत्या भागात होतो? तर सर्वाधिक पर्जन्यमान होतो बघा कोकण या भागामध्ये. सर्वात कमी जंगले आहे, मागाशी बघितलं आपण, मराठवाड्यामध्ये कमी जंगले आहेत. तेरा नंबरचा प्रश्न, भीमा नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर भीमा ही नदी कृष्णा नदीची उपनदी आहे. चौदा नंबरचा प्रश्न, महाराष्ट्रात एकूण किती महसूल विभाग आहेत? तर महाराष्ट्रामध्ये सध्या सहा महसूल विभाग आहे. महाराष्ट्रामध्ये सहाच प्रशासकीय विभाग आहे. महाराष्ट्र राज्य निर्माण झाला त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये चार प्रशासकीय विभाग होते. आता महाराष्ट्रामध्ये सहा प्रशासकीय विभाग आहे. पंधरा नंबरचा प्रश्न, सातपुडा पर्वतरांग महाराष्ट्राच्या कोणत्या भागात आहे? तर सातपुडा ही पर्वतरांग महाराष्ट्राच्या उत्तर भागाला आहे, मी मागाशी तुम्हाला सांगितलं. पुढचा प्रश्न सोळा नंबरचा, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती? तर आपल्या महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी आहे गोदावरी ही नदी. महाराष्ट्रातील सांगितलं तर गोदावरी, भारतातील सांगितलं तर गंगा आणि जगातील सांगितलं तर नाईल. ठीक आहे, जगातील सर्वात मोठी नदी कोणती जर असा प्रश्न आला तर नाईल, लक्षात ठेवा. ठीक आहे, चला पुढे. अंबोली घाट कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अंबोली हा घाट सिंधुदुर्ग या जिल्ह्यात आहे. तुम्हाला माहिती आहे का, हा प्रश्न खूप वेळेस एक्झाममध्ये आलेला आहे. तर अंबोली घाट सिंधुदुर्ग या जिल्ह्यात आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील प्रमुख काळी माती कोणत्या पिकासाठी उपयुक्त आहे? प्रमुख काळी माती बघा, कापसासाठी काळी माती उपयुक्त आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, जी ही काळी माती आहे तिला दुसरं नाव कोणतं? तर काळी मातीला दुसरं नाव आहे रेगूर माती. रेगूर माती, रेगूर, लक्षात ठेवा, रेगूर माती म्हणून आपण याला ओळखतो. आता ज्वारी, ज्वारीसाठी सर्वाधिक ज्वारी होते सोलापूर या जिल्ह्यामध्ये. सर्वाधिक कापूस यवतमाळ या जिल्ह्यामध्ये. सर्वाधिक गहू कोणत्या जिल्ह्यात होतो हे तुम्हाला कमेंट्समध्ये सांगायचं आहे. आणि सर्वाधिक भात कोणत्या जिल्ह्यामध्ये होतो हे देखील तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. एकोणावीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, महाराष्ट्रातील सर्वात पूर्वीकडील जिल्हा कोणता? सर्वात पूर्वीकडील जिल्हा आहे गोंदिया हा जिल्हा. आता भंडारा या जिल्ह्याच्या विभाजनातून गोंदिया या जिल्ह्याची निर्मिती झाली. गोंदिया या जिल्ह्याला आपण तलावाचा जिल्हा म्हणून ओळखतो. सर्वाधिक उष्ण शहर किंवा सर्वाधिक उष्ण जिल्हा म्हणून आपण चंद्रपूर या जिल्ह्याला ओळखतो. ठीक आहे, चला पुढे. वीस नंबरचा प्रश्न, पुणे जिल्हा कोणत्या नदीच्या काठी वसलेला आहे? तर पुणे हा जिल्हा भीमा या नदीच्या काठी वसलेला आहे. पुढील प्रश्न, भारताचा राष्ट्रध्वज कोणी डिझाईन केला? तर आपल्या भारताचा राष्ट्रध्वज पिंगळी व्यंकय्याजी यांनी डिझाईन केला होता. आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान होते जवाहरलाल नेहरू. पुढील प्रश्न, प्रश्न दुसरा, भारतीय संविधान किती नोव्हेंबरला स्वीकारले गेले? तर आपलं भारतीय संविधान सव्वीस नोव्हेंबरला स्वीकारले गेले. तीन नंबरचा आहे, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? तर बघा, आपल्या भारताचे पहिले राष्ट्रपती होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. महाराष्ट्राची राजधानी कोणती? तर महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई. भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता? हॉकी. जय जवान जय किसान हे वाक्य कोणी म्हटले होते? तर बघा, जय जवान जय किसान हे वाक्य लाल बहादूर शास्त्रीजी यांनी म्हटले होते. सात नंबरचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाचे शिल्पकार कोण? तर भारतीय संविधानाचे शिल्पकार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पुढील प्रश्न आठ नंबरचा, महाराष्ट्र दिन कधी साजरा होतो? एक मेला. काही प्रश्न रिपीट झाले, माफ करा. नऊ नंबरचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठे राज्य क्षेत्रफळानुसार कोणते? तर क्षेत्रफळानुसार सर्वात मोठे राज्य आहे राजस्थान, मागाशी सांगितलं. दहा नंबरचा प्रश्न, पोलीस दलाचा प्रमुख कोण असतो? तर पोलीस आयुक्त हा पोलीस दलाचा प्रमुख असतो. अकरा नंबरचा प्रश्न, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोण? तर मोर. भारताचा राष्ट्रीय प्राणी कोण? तर वाघ. भारतीय चलनावर कोणाची सही असते? तर भारतीय चलनावर आर बी आयची सही असते. आर बी आयचा फुल फॉर्म आहे Reserve Bank of India. R B आयचे मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी. पंतप्रधान होण्यासाठी किती वय लागते? तर पस्तीस वर्ष आपली पूर्ण असावीत. लोकसभेचे सभापती कोण? तर लोकसभेचे सभापती लोकसभा अध्यक्ष असतात बघा. पंधरा नंबरचा प्रश्न आहे, भारतात पहिली रेल्वे कुठे सुरू झाली? तर आपली भारतामध्ये पहिली रेल्वे झाली होती मुंबई ते ठाणे या दोन शहरादरम्यान. सोळा नंबरचा प्रश्न, महाराष्ट्राचे राज्यपाल कोण नियुक्त करतो? तर महाराष्ट्राचे राज्यपाल नियुक्त करतो राष्ट्रपती, जे सध्या आहे द्रौपदी मुर्मू. भारताचा राष्ट्रीय फूल कोणते? कमळ. पण फुलांचा राजा तर गुलाब आहे ना, राष्ट्रीय फूल कमळ आहे. अठरा नंबरचा प्रश्न, भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता? वड हा भारताचा राष्ट्रीय वृक्ष आहे. एकोणावीस नंबरचा प्रश्न, पंचायत राज व्यवस्था किती स्तरांची आहे? तर पंचायत राज व्यवस्था तीन स्तराची आहे. किती स्तर आहे त्यात? तीन आहे पंचायत राज व्यवस्थेमध्ये.
वीस नंबरचा प्रश्न, भारतीय संविधानात एकूण किती भाग आहेत? तर भारतीय संविधानामध्ये एकूण बावीस भाग आहेत. एकवीस नंबरचा प्रश्न, भारतातील सर्वात लांब नदी कोणती? तर गंगा. महाराष्ट्रात सर्वात मोठा जिल्हा कोणता? अहमदनगर. तेवीस नंबरचा प्रश्न, पोलिसांचे बोधवाक्य काय आहेत? तर पोलिसांचे बोधवाक्य आहे सेवा आणि सुरक्षा. ठाणे खाडी अभयारण्य कोणत्या पक्ष्यासाठी प्रसिद्ध आहे? तर फ्लोमिंगो. फणसाड अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर रायगड या जिल्ह्यामध्ये फणसाड अभयारण्य आहे. चाळीस नंबरचा प्रश्न, नरनाळा पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? अकोला या जिल्ह्यामध्ये. मयुरेश्वर मोरसाठी आहे बघा हा अभयारण्य, तो बारामती ते पुणे या ठिकाणी आहे. आता तुम्हाला माहिती असेल बारामती या ठिकाणी आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार दादा यांचं निधन झालं आहे या ठिकाणी. चला मग हे काही महत्त्वाचे प्रश्न होते. आता राहिलेले प्रश्न आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघू. हा पार्ट वन होता, पार्ट टू नक नक्कीच मी अपलोड करेल. अशा नवीन व्हिडिओसाठी लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.